सोलापूर : माजी आमदार नरसय्या आडम यांची राजकारणातून निवृत्ती. यंदाची विधानसभेची निवडणूक माझी शेवटची निवडणूक होती. यापुढे मी निवडणूक लढणार नाही, पण सामाजिक कामगारांसाठी काम करणार आहे. यापुढे नवीन नेतृत्वाला संधी दिली जाणार आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ज्याला संधी देईल त्याच्यासाठी काम करणार असल्याचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी सांगितले. त्याचबरोबर सोलापूर शहर मध्य मतदारसंघात आमच्या जवळच्या विश्वासू माणसांनी दिलेले मत आम्हाला मिळालेले नाही, त्यामुळे ईव्हीएम हॅक करून घोटाळा केल्याचा आक्षेप आडम यांनी नोंदवला. सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील निवडणूक वैध नाही, यामध्ये ईव्हीएमचा घोटाळा झालेला आहे. देवेंद्र कोठे यांनी माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांची बदनामी करून मतदारांना फसवले आहे. निवडणूक विभागही त्यांच्या बाजूने होता, त्यामुळे ही निवडणूक वैध नाही, ती रद्द करावी, फेरनिवडणूक घ्यावी, यासाठी उच्च न्यायालयात जाणार आहे. जर तिथे दाद न मिळाल्यास सर्वोच्च न्यायालयात जाऊ, अशी माहिती माकपचे सचिव उदय नारकर, माजी आमदार नरसय्या आडम यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. नुकतीच विधानसभा निवडणूक झाली. सोलापूर शहर मध्य मतदारसंघात भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी प्रचार करताना मंदिरात जाऊन मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. तसेच रात्री त्यांना जेवण दिले. प्रचार संपल्यानंतर मतदारांना प्रलोभने दाखवून आकर्षित करण्यासाठी कमटम वसाहत येथील रायमलू कमटम यांच्या निवासस्थानी जेवण दिले, अशी तक्रार ॲडव्होकेट अनिल वासम यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दिली होती. त्याचबरोबर मतदान होण्यापूर्वी रात्री 2:30 वाजता माकपचा कोठे यांना पाठिंबा आहे, भाजपला मतदान करा असा खोटा मजकूर पत्रक सोशल मीडियावर व्हायरल केले. ते पत्रक मतदान सुरू असताना दुपारी 1:30 वाजता व्हायरल होत होते. निवडणूक विभागास सांगूनही त्यांनी लवकर कारवाई केली नाही. निवडणूक विभागाने त्यांच्या बाजूने काम केल्याचेही त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस माजी आमदार नरसय्या आडम, जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh, माजी नगरसेविका नसीमा शेख, नलिनी कलबुर्गी, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, युसुफ शेख, व्यंकटेश कोंगारी, कुरमय्या म्हेत्रे, शंकर म्हेत्रे, रंगप्पा मरेड्डी, ॲडव्होकेट अनिल वासम आदी मान्यवर उपस्थित होते.